कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? सध्या आवळ्याचा सीझन चालू आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी अगदी फायद्याचं आहे. त्यामुळे मी आज बनवणार आहे आवळ्याचं तिखट गोड असं लोणचं, जे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातात. चला तर मग बनवूयात आवळ्याचं तिखट आणि गोड असं लोणचं. आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी मी सर्वात आधी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून मी एक कपड्याने कोरडे करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती एका पातेल्यात पाणी ठेवूयात आणि त्यावरती चाळणी ठेवून आपण त्यामध्ये सर्व आवळे ठेवून घेऊयात. अशा प्रकारे सर्व आवळे ठेवायचे आहेत आणि हे व्यवस्थित झाकून आपल्याला पंधरा ते वीस मिनिट हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटात आपले आवळे व्यवस्थित वाफवून निघतात. आता वीस मिनिट झालेले आहेत. आता आपले आवळे व्यवस्थित वाफवलेत की ते पाहूयात. हे पहा, आपले आवळे एकदम व्यवस्थित वाफवलेले आहेत. त्याच्या कळ्यासुद्धा मोकळ्या व्हायला लागलेल्या आहेत. आता आपल्याला हे आवळ्यामधील बी काढून टाकायचं आहे आणि त्याच्या फोडी अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आवळा खाण्याचे अनेक फायदे आहेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या डोळ्यांसाठी आणि आपल्या केसांसाठी, स्किनसाठी हा आवळा हा एकदम अत्यंत गुणकारी आहे. आवळ्यामुळे शुगर आणि कोलेस्ट्रॉल हे दोन्हीही नियंत्रित राहण्यास मदत होते. आवळा हा उत्तम पाचक आहे, त्याच्यामुळे आपलं वजनसुद्धा नियंत्रित राहण्यास मदत होते. लहान मुलं असा आवळा खायला नको म्हणतात, पण हे लोणचं तुम्ही जर केलं ना ते अगदी आवडीने खाणार. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता आपल्या सर्व फोडी करून झालेल्या आहेत. आता यासाठी काय काय मसाले लागतात ते मी सांगते. मेथीदाणे, बडीशेप, कलोजी, मोहरी, जिरे, लाल तिखट आणि हिंग, गूळ आणि मीठ. अर्धा किलो आवळ्यासाठी मी इथे एकशे पंचवीस ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता कढईमध्ये मी तेल घेत आहे. दोन चमचे तेल घेतलेलं आहे मी मोठे भाजीचं. आता त्यामध्ये टाकूयात मोहरी. मोहरी तडतडल्यावरती आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे जिरे आणि आता त्यामध्ये मी टाकते मेथीदाणे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि त्यामध्ये टाकूयात बडीशेप. ती जास्त जळू नये म्हणून मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे कलोजी. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी टाकते हिंग आणि लाल मिरची पावडर. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपलं तेल गरमच आहे. हे व्यवस्थित परतल्यावरती आता मी गॅस चालू करते पुन्हा आणि यामध्ये आपण टाकूयात वाफवलेल्या आवळ्याच्या फोडी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा सर्व मसाला आपल्या आवळ्याच्या फोडींना व्यवस्थित लागला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. तुमच्याकडे जर काळं मीठ अवेलेबल असेल तर काळं मीठसुद्धा तुम्ही यामध्ये काही प्रमाणात टाकू शकतात. माझ्याकडे नाही त्यामुळे मी नाही टाकलं. आता यामध्ये मी टाकते आहे गूळ. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅससुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. याच्यामध्ये आपण अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. जसं जसं हे मिश्रण गरम होतं ना तसं तसं यातला गूळ विरघळायला लागतो आणि त्याचं पाणी होतं. हे पहा, हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे एकसारखं हलवत राहायचं आहे.
हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीत ठेवू शकता आणि हे व्यवस्थित ठेवलं, याला पाणी वगैरे नाही लावलं तर हे जवळजवळ अडीच तीन महिने सहज टिकतं. आता हे आपल्याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे. हे पहा, हे आता थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे. हे आपल्याला एकदम घट्ट पाक पण नाही करायचं याचा, असं थोडंसं चिकट एकतारी पाक होईल अशा प्रमाणात आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आवळं. जसं जसं हे मिश्रण उकळलं जातं तसं तसं आपल्या आवळ्यांच्या फोडीमध्ये हा पाक व्यवस्थित मुरला जातो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तिखट मीठ किती प्रमाणात पाहिजे ते तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात तिखट घेऊ शकता आणि तुम्हाला जर गोड हवा असेल तर गोडसुद्धा तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. आता हा पाक जरासा घट्ट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पाक आपला चिकट झालेला आहे, एक तार येत आहे. आता आपलं आवळ्याचं लोणचं तयार आहे. हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवा आणि हे थंड झाल्यावरती आणखी घट्ट होतं आणि आवळ्यामध्ये पण याचा रस व्यवस्थित मुरला जातो. हे लोणचं तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, ते अगदी आवडीने खातील. अशा प्रकारे आता आपलं आवळ्याचं लोणचं तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.